अॅडवोकेट सी ए प्रवीण पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त हा एक विधायक उपक्रम या ठिकाणी रक्तदानाचा हा चांगल्या पद्धतीने साजरा होत आहे आणि त्यात सर्वांनी भाग घेतलेला आहे मला फार आनंद वाटतो आमचं हे जे संस्था आहे ती संस्था ध्येयवादी लोकांनी स्थापन केलेली आहे रामानंद तीर्थ आणि गोईनभाई श्राफ यांनी वाढवलेली ही संस्था त्यांच्या ध्येय धोरणानुसारच या ठिकाणी कार्य करीत आहे आणि मला असं वाटतं की मराठवाड्यामध्ये महाविद्यालयीन शिक्षणाची पहिल्यांदा बिजारोपण जे आहे स्वामीजींनी केलेलं आहे त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांनी तिकडे औरंगाबादला जवळपास त्याच वेळेला महाविद्यालयीन शिक्षण याची सुरुवात केलेली तिथल्याकडून महाविद्यालयामध्ये तर हे एक मराठवाड्यामध्ये शैक्षणिक वातावरण महाविद्यालयीन शैक्षणिक वातावरण निर्माण करण्याचं श्रेय या दोन महापुरुषांना जातं आणि आता ही शिक्षणाची गंगा आणि त्याच्या उपनद्या आता पूर्ण मराठवाड्यावर पसरलेल्या आहेत आज मराठवाडा शिक्षणाच्या बाबतीत अजिबात मागे राहिलेला नाही किंवा तो, तो व्हर्च्युअल वर पुढेच चाललेला आहे केवळ महाराष्ट्रातच नव्हे आपल्या देशातच नव्हे प्रदेशात सुद्धा मराठवाड्यातील विद्यार्थी फार मोठ्या हो प्रमाणात त्या ठिकाणी काम करीत आहेत आणि त्यांनी नाव लौकिक मिळवलेलं आहे हे एक अतिशय अभिमानाची आनंदाची गोष्ट आहे आज या ठिकाणी प्रवीण पाटील यांचा वाढदिवस या ठिकाणी उत्साहात या परिसरामध्ये होतो आहे त्या ठिकाणी जी महान मंडळी काम करून गेलेली आहे त्याच्यापैकी सदाशिवराव पाटील म्हणजे प्रवीण पाटलांचे वडील हे त्यांनी सुद्धा दोन दो दशके एवढा काळ तरी या संस्थेच्या करता त्यागमय बुद्धीनं त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीकडे लक्ष दिलं आणि त्याच पद्धतीनं आज उपाध्यक्ष प्रवीण पाटील हे संस्थेच्या विकासाच्या दृष्टीनं प्रत्येक गोष्टीकडे बारीक सारीक गोष्टीकडे अतिशय काळजीपूर्वक पाहत असतात अनेक नवीन गोष्टी त्या ठिकाणी त्यांनी आणलेल्या आहेत या तांत्रिक दृष्टीच्या असोत किंवा शैक्षणिक क्षेत्रातल्या असो पूर्ण संस्थेचं स्वरूप आहे जे फिजिकल स्वरूप आहे ते त्यांनी बदललेलं आहे आज त्या प्रांगणामध्ये असणारं जे सर्व स्पोर्ट्स ग्राउंड्स आणि इतर गोष्टी ज्या पाहिल्या आता खरोखर म्हणजे एका अतिशय मोठ्या प्रकारच्या शैक्षणिक संस्थेची जागा आहे हे कोणाच्याही लक्षात येईल पुढच्या काळामध्ये येणारे जे चॅलेंजेस आहेत ते चॅलेंजेसची आव्हानं पेलण्याकरता या महाविद्यालयाचे किंवा या संस्थेचे विद्यार्थी निश्चितपणानं ते चांगल्या पद्धतीनं फेस करू शकतील अशा प्रकारचं वातावरण या महाविद्यालयात आहे सर्व महाविद्यालयाचे प्राध्यापक काम करणारे सर्व सहकारी शैक्षणिक याच्यात करणारे आणि इतर का काम करणारे ऑफिसेस मधले काम करतात आणि इतर सर्व प्राध्यापक त्या सर्वांचं या ठिकाणी कौतुक करतो आणि प्रवीण पाटलांच्या वाढदिवसानिमित्त आपण त्यांचे वडील सदायशराव पाटील प्रवीण पाटील यांच्या जीवनापासून एक अत्यंत मोलाचा धडा घेऊन ही संस्था पुढे कशी जाता येईल याचा प्रवीण पाटलाप्रमाणे आपण सर्वजण प्रयत्न करूया अशी इच्छा व्यक्त करतो आदरणीय प्रवीण पाटील सर उपाध्यक्ष आहेत नांद सोसायटीचे आणि सायन्स कॉलेज ज्युनियर कॉलेजचे ते स्कूल कमिटीचे अध्यक्ष खरं तर प्रवीण पाटील सर यांचा चौसष्ट वॉर्ड जो साजरा करत असताना आम्हाला खूप आनंद होत आहे की त्यांचं एक डायनामिक व्यक्तिमत्व आहे परिस्पर्श असं आपण त्यांचं म्हणू शकतो की त्यांना ज्या ज्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट घेतात ती गोष्ट त्यांना तडीच लावतात सायन्स कॉलेजचा विकास भौतिक विकास आणि शैक्षणिक विकास यामध्ये त्यांचा खूप मोठा मोलाचा वाटा राहिलेला आहे त्यांचे मित्रमंडळ खूप आहेत सी ए असल्यामुळे आपल्याला या पुढे की सी एस आर फंडिंग जे असते ते आम्हाला संस्थेला आणि कॉलेजला खूप त्याचा फायदाच होईल पाटील सरांचे दातृत्वाची भूमिका स्वतःची असल्यामुळे इतरही त्यांचे सहकारी मित्र खिशात हात घालून भरभरून संस्थेसाठी ते देत आले देत आहेत आणि यापुढे देत राहतील असे व्यक्तिमत्व त्यांचा वाढदिवस साजरा करत असताना आज आम्ही रक्तदान चांगला उपक्रम या ठिकाणी करतो वृक्षारोपण पण चौसष्ट झाड फळवर्गाचे लावून आम्ही वृक्षारोपण साजरा केलेला आहे तसंच विविध उपक्रम महाविद्यालयात राबविला जाणार आहेत आज पुस्तकं काही गरीब विद्यार्थ्यांना आम्ही देणार आहोत ह्या दीर्घाशी दबाव एवढं या ठिकाणी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्व पत्रकार मीडिया मी या ठिकाणी आभार मानतो आज नांदेड एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष डॉक्टर प्रवीण पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सायन्स कॉलेजमध्ये आपण विविध उपक्रम केले म्हणजे वृक्षारोपण असेल रक्तदान शिबिर असेल ह्याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी आणि मग काही संस्थेचे सदस्य असतील किंवा फॅकल्टीचे मेंबर्स स्टाफ मेंबर्स असतील त्यांनी आपला सहभाग नोंदवला आणि आमची हीच अपेक्षा होती की सी ए डॉक्टर प्रवीण पाटील सर यांच्या जन्मदिनानिमित्त काही ना काहीतरी संस्थेमध्ये विविध उपक्रम व्हावेत आणि त्या उपक्रमांच्या माध्यमातून त्यांचा हा जन्मदिन साजरा व्हावा आणि तशाच प्रकारे जे योजलं होतं ते आपण इथे केलेलं आहे मी पुन्हा एकदा माझ्या वतीने डॉक्टर सी ए प्रवीण पाटील सर यांना शुभेच्छा उपदेशित करते धन्यवाद